नमस्कार, देशदूतच्या शनिवारच्या संवाद कट्ट्यामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. पाऊस पडतोय, खूप वाट बघत होतो आपण पावसाची आणि सरी का होईना पडायला लागल्या. त्र्यंबकला पण खूप छान पाऊस आहे आणि आपला सगळा सह्याद्री हा त्या हिरवाईनी नटलाय. धबधबे यायला लागलेत, रिव्हर्स फॉल्ससाठी जे त्र्यंबक फेमस आहे ते पण दिसायला लागलेत. आणि अर्थात अशा वेळेस आपल्याला जी ओढ होते, जे आकर्षण असतं ते पटकनी त्र्यंबकच्या बाजूला जाऊयात, कुठेतरी डोंगरात जाऊयात आणि तो सगळा एक छानसा हिरवा अनुभव, तो आल्हाददायी अनुभव घ्यावा. हे जितकं मनाला उल्हासदायी आहे, जितकं मनाला आकर्षित करणार आहे, तितकंच त्याच्यात रिस्क पण आहे. आपण खूप साऱ्या बातम्या एवढ्यात ऐकतोय आणि ठिकठिकाणच्या ऐकतोय. वेगवेगळ्या ठिकाणून आम्ही तुमच्यापर्यंत या बातम्या आणल्या आहेत की कोणी अशा ठिकाणी गेल्यावर डोंगरावरून पाय घसरून पडलं, कोणी व्हिडिओ कॉल करताना नदीच्या ओघात पडलं, कोणीतरी रील काढताना गाडी रिव्हर्स घेताना खाईत पडलं. तर अशा पण घटना खूप घडतायत. रेस्क्यू टीम्स आहेत, त्यांना कॉल्स येत आहेत, ते लोक त्यांच्या परीने पूर्ण प्रयत्न करून लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत. पण मुळात माझा असा प्रश्न आहे की रेस्क्यू टीम्सला ही वेळ का यावी? जेव्हा आपण निसर्गात जातोय तेव्हा निसर्गासोबत वावरण्याची आपली एक जबाबदारी असते आणि या जबाबदारीची जाणीव करून देण्यासाठी, या जबाबदारीवर चर्चा करण्यासाठी आज आपण हा विषय घेतलाय की नाशिकमध्ये जेव्हा तुम्ही ट्रेकिंग करताना बाहेर पडतात किंवा कुठेही ट्रेकिंग करताना बाहेर पडतात तर तुम्ही काय काळजी घ्या. याविषयी आपल्याशी गप्पा मारण्यासाठी आपल्या आजच्या कट्ट्यावर उपस्थित झाले ते आहेत अभिजीतजी अकोलकर.
नमस्कार.
अभिजीतजी हे गेले तीस वर्षापासून ट्रेकिंग करतायत. अनेक रेस्क्यू ग्रुप्सशी ते संलग्न आहेत. बऱ्याच रेस्क्यू मिशन्समध्ये त्यांनी त्यांचं योगदान दिलं आहे. अनेकांचा जीव वाचवण्यात सुद्धा त्यांचा मोठा सहभाग आहे. व्यवसायाने ते एक ट्रेनर आहे, वॉन्डरलस्ट नावाची त्यांची एक ॲडव्हेंचर कंपनी आहे. त्यांचं एक कॅफे सुद्धा आहे. त्याच्यामुळे तरुण मुलांमध्ये त्यांच्या मानसिकतेत ते वावरतात सुद्धा आहे, त्यांना समजून पण घेत आहेत आणि निसर्गाशी त्यांचं एक नातं आहे, त्याच्यामुळे त्या निसर्गाबद्दलची जबाबदारी पण ते जाणतायत. या सगळ्या भूमिकेतनं आज आपण अभिजीतजींशी बोलतोय. अभिजीतजी नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं या कट्ट्यावरती.
नमस्कार.
जसं मी म्हटलं की नाशिकच्या कुठल्याही व्यक्तीला इतकं सहज उपलब्ध आहे हा निसर्ग की आपण थोडं किलोमीटर बाहेर गेलो की आपण त्या सह्याद्रीच्या कुशीत जातो आणि मग हे सगळं आल्हाददायी चित्र आपल्याला दिसायला लागतं.
हो.
पण आपण असं टप्प्याटप्प्याने बघूयात की समजा पावसाळ्यात आपल्याला एखादा डोंगर चढायचा आहे तर आपण काय काळजी घ्यावी? कारण की आम्ही नेहमी असं बघतो की मुलांचं ग्रुपमध्ये ठरतं आता परवाच आमच्याचकडल्या एका तरुणाची गोष्ट झाली की त्यांनी म्हटलं की ताई, मुलांनी ठरवलं की आज सुट्टी आहे तर फिरायला जाऊयात आणि आम्हाला माहिती नव्हतं, ती मुलं आम्हाला हरिहरगडला घेऊन गेली. आता हरिहरगड कधी बघितलेला नाही, त्याच्या पायऱ्या काय असतात हे माहीत नाही, तिथला पाऊस वारा याचा काहीही अनुभव नाही, पण कुठेतरी व्हिडिओमध्ये बघितलंय, कुठेतरी चित्रात बघितलंय आणि मग ते ॲडव्हेंचरचं आकर्षण वाटतं आणि असं करायला गेले आणि मग म्हणाले खूप भीती वाटली उतरताना. तर अशा सगळ्या या तरुण उत्साहाला आपण काय सांगूयात की एखाद्या गडकिल्ल्यावर गेल्यावर, एखाद्या डोंगरावर पावसाळ्यात पर्टिक्युलरली गेल्यावर आपण त्याच्याकडे कसं बघावं?
महत्वाचं असं की पावसाळा आहे, <clears throat> पावसाळ्यामध्ये सह्याद्री फुललेला आहे आणि धबधबे सुरू झालेले आहेत, फुलं पण आता हळूहळू फुलायला लागतील आणि हे सगळं सौंदर्य जे आहे हे नजरेत साठवण्यासाठी, फोटोमध्ये कॅप्चर करण्यासाठी लोकांची चढाओढ असते.
सुरू झालंय. बरोबर.
मान्य आहे की आपल्याला हे सगळं याच दिवसात बघायचं असतं, पण एरवी तिथे जाणं म्हणजे सह्याद्रीमध्ये ट्रेकिंगला एरवी इतर सीझनला जाणं आणि पावसाळ्या सीझनला पावसाळ्याच्या सीझनला जाणं यात एक फरक असा आहे की आत्ता कुठल्याही क्षणी पाऊस येऊ शकतो, शेवाळं साठलेलं असतं.
दिसतंय. जाणं
त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ऊन जेव्हा तापलेलं असतं तेव्हा काही त्या ज्या खडक आहेत त्या खडकांमध्ये काही क्रॅक्स तयार झालेले असतात आणि हे आज नाही आहे, हे शेकडो हजारो वर्ष चालू आहे.
झालेले असतात.
ही ही जी प्रोसेस आहे, ह्या ज्या क्रॅक्स डेव्हलप होतात पाऊस पडल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी जातं आणि त्या सुटावतात आणि बऱ्याचदा लँडस्लाइड्स होतात.
हं. बर. अगदी खरंय.
जिथे धबधबे असतात हे धबधबे सुरुवातीला खूप मोठ्या प्रमाणावर वाहत असतात, पाणी गढूळ असतं. जर पाणी गढूळ असतं त्याचा अर्थ ते सुरक्षित नक्कीच नसतं, कारण तिथे वरनं बारीक खडे देखील पडू शकत असतात <clears throat> आणि हे जीवघेणे ठरू शकतात.
नसतं. हं.
आणि हे सगळं करत असताना ह्या सगळ्या गोष्टींचा म्हणजे आपण ट्रेकिंगला जाताना किंवा निसर्ग पर्यटनाला जाताना ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करून तिथे जाणं आवश्यक असतं. एक छोटंसं उदाहरण मी देतो. मुंबईला गेटवे ऑफ इंडियाच्या कडेला जी वॉल आहे तिथे एरवी लोक बसतात, समुद्र बघतात आणि समुद्राचा आनंद घेतात.
बरोबर.
<clears throat> गेल्या दोन तीन दिवसामध्ये जो काही पाऊस पडला, उधाण आलं होतं, त्या उधाणामध्ये आठ दहा फूट उंचीच्या लाटा समुद्रावरनं इकडे जमिनीवरती येत होत्या.
पाऊस पडतो. आत येतात.
अशा स्थितीमध्ये त्या कट्ट्यावर त्या त्या कठड्यावरती कोणी बसणार नाहीये. हे दिसतंय लोकांना की ह्या लाटा येत आहेत, उफाळतायत आणि आपण तिथे बसलो तर आपल्या जीवाला धोका आहे.
उफळतायत.
हे प्रत्यक्ष दिसत असतं, त्यामुळे लोक लांबून ते बघतात, त्याचे व्हिडिओ काढतात, फोटो काढतात. सह्याद्रीमध्ये जाताना आपण नाशिकवरनं जेव्हा जातो तेव्हा नाशिकमध्ये ही स्थिती नसते, पण तिथे गेल्यानंतर ती स्थिती उद्भवू शकते.
नसते. कळायला लागते.
त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टींचा इथूनच विचार करून जाणं जास्त योग्य असतं की आपण जर तुम्ही म्हणता तसं हरिहरगडला जातो आहोत, हरिहरगडच्या पायऱ्या आहेत ज्या एरवी खूप आकर्षक असल्या तरी पावसाळ्यात त्या स्लिपरी असू शकतात, धोकादायक असू शकतात.
गरजेचं आहे. धोकेदायक आहेत.
तुम्ही या क्षेत्रामध्ये जर माहितगार नसाल, गेली काही वर्ष तुम्ही ट्रेकिंग करत नसाल आणि अचानकपणे तुम्ही जर सहलीसाठी म्हणून हरिहरगडला जात असाल तर तुमचा तुम्हाला या गोष्टीचा कुठलाही अनुभव नाही, त्यामुळे तिथे तुमचा अपघात होण्याची शक्यता जास्त असू शकते.
हम्म. जास्त आहे.
एखाद्या ग्रुपबरोबर गेला तर त्या ग्रुपचा जो नेता आहे तो नेता यात कितपत अनुभवी आहे, तो नसेल तरी या शक्यता वाढू शकतात.
ही वाढवू शकतात.
माउंटेनिअरिंग किंवा ट्रेकिंग हे करत असताना आपण सह्याद्री समजून घेणं खूप गरजेचं आहे.
हम्म.
म्हणजे नुसतंच निघालोय आणि काहीतरी सहलीला गेलोय यापेक्षा सह्याद्री समजून घेणं खूप गरजेचं आहे.
झालंय असं नाहीये. अगदी खरंय.
आणि कुठल्या मोसमामध्ये तिथे काय परिस्थिती असते, उन्हाळ्यात काय असते, हिवाळ्यात काय असते, फ्लॉवरिंग कधी असतं, धबधबे कधी असतात, हे धबधबे मी मगाशी म्हणलं तसं सेट कधी होतात.
हम्म. हो.
सेट होणं म्हणजे ठीक आहे, पहिला पाऊस पडून गेला, धबधबे व्हायले, आता वाहत आहेत धबधबे, आता त्याच्यातलं पाणी स्वच्छ दिसतंय, जी काही उलथापालथ व्हायची ती होऊन गेली आहे, तुम्ही त्याच्यापर्यंत आता सुरक्षितरित्या जाऊ शकता आणि परत येऊ शकता.
होऊन गेलेली आहे. बरोबर.
अशा वेळेला त्या ठिकाणी जाणं हे सुरक्षित असू असतं असू शकतं. दुसरं, तुम्ही जो एक विषय काढलात म्हणजे मला त्याच्यावरती जोडून यायला लागतंय की आपल्याला हे फोटो व्हिडिओ घेण्यासाठी आजकाल होत आहे काय की आपण मला बघायचंय म्हणून जातोय की मी काय बघितलं हे लोकांना दाखवायचंय म्हणून जातोय, हा एक खूप ही चढ चढाओढ त्याच्यामध्ये सुरू झाली आहे.
हो. दाखवायचंय. हो.
म्हणजे मी काय पाहिलं, त्या क्षणाला काय पाहिलं आणि हे लोकांपर्यंत कसं मी आता दाखवणार आहे, ही चढाओढ लोकांमध्ये असते.
कसं पोचवलं.
त्यातनं काही दुर्घटना होत जातात.
होऊ शकतात. कारण की तुमचं अवधान हे सगळं त्या व्हिडिओकडे किंवा त्या फोनकडे जातं आणि आजूबाजूला तुमचं अवधान राहत नाही.
अर्थातच
आणि अशा वेळेस निश्चितच ज्याला आपण म्हणतो डिव्हिजन ऑफ अटेन्शन, he process तुमची झाली आणि ते डिव्हिजन झालं की अटेन्शनचा फोकस जातो आणि मग कॉन्सन्ट्रेशन तुमचं बिघडलं की तुमचं काहीतरी मिसहॅप होऊ शकतो.
राहत.
यामध्ये आपण नेहमी म्हणतो की जेव्हा आपण ट्रेकिंगला जातो किंवा काही माउंटन्स चढायला जातो तर त्याची एक टेक्निक असते, त्याची एक पद्धत असते. मग त्याचं एक फुटवेअर असतं, तुम्ही काठी कशी धरताय, काठी घेताय का नाही घेताय, कुठल्या फांद्यांना धरताय, कुठल्या झाडाला धरताय, कुठल्या दगडावर हात ठेवताय. तर याबद्दल एक काही जनरल आयडिया तुम्ही देऊ शकाल का, की समजा तुम्ही एखादा या पावसाळ्याच्या ह्याच्यात एखादा माउंटन चढताय जिथं थोडीशी पायवाट आहे किंवा फारशा पायऱ्या नाही आहेत किंवा पायऱ्या असतील तरी सुद्धा, तर एक साधारण अवधान काय बाळगावं, साधारण एक अवेअरनेस काय बाळगावा?
सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे शूज किंवा एकूणच क्लोदिंग, <clears throat> जे काय तुम्ही म्हणलात जे काय वेअर्स आहेत, फुटवेअर किंवा काय, तर हे तुमचे प्रॉपर आहेत का?
हम्म. हो. हम्म.
कारण सहलीला जाताना जसं आपण फ्लोटर्स घालून जावं, सँडल चप्पल घालून जावं, तशा पद्धतीने लोक ट्रेकला आजकाल जायला लागलेली आहेत.
जातात.
आणि हे आम्ही खूप ठिकाणी बघितलेलं आहे की टेक्निकल क्लाइम्ब्स असतील, अशा ठिकाणी लोक साधे फुटवेअर घालून जातात.
हो. घालून जातात.
आता गावकरी एखादा स्लीपरवर येतोय तर त्याच्याशी आपण तुलना नको करूयात, कारण ते त्याचंच घर आहे, त्याचाच परिसर आहे, तो तिथे फॅमिलियर आहे.
करू शकत नाही. हो. त्याला ते सगळं माहिती आहे.
हां, त्याला माहिती आहे आणि तो काय म्हणूयात आपण त्याला त्याच्या रोजच्या परिचयातलं ते आहे.
सवयीच आहे. हां.
आपण तिथे जाताना आपण शहरात वावरतो, आपल्या आपल्याला त्या परिसराची, तिथल्या भूभागाची तितकीशी सवय नसते, तर त्या पद्धतीनं आपलं फुटवेअर किंवा क्लोदिंग असणं जास्त गरजेचं आहे.
माहिती नाही.
मग तुम्ही स्टिक वापरत असाल तर ती कुठल्या पद्धतीनं वापरायची, ती तिची उंची किती असायला पाहिजे.
हो.
बऱ्याचदा असं होतं की चालताना म्हणजे नॉर्मली जी त्याची जी टेक्निक आहे की तुमच्या छातीच्या लेवलपर्यंत ती त्याची हाताची धरण्याची जी मूठ आहे ती आली पाहिजे, तर लोक कमी वापरतात किंवा जास्त वापरतात.
ती आली पाहिजे.
त्यातही चढताना तिची ॲडजस्टमेंट वेगळी असते, डोंगर उतरतानाची ॲडजस्टमेंट वेगळी असते.
उतरताना वेगळी असते.
हा तुमचा तिसरा पाय आहे म्हणून तुम्ही वापरत असता, सपोर्टसाठी वापरत असता.
हं, हं.
कधी कधी चुकीच्या पद्धतीनं वापरलं तर तो सपोर्ट तुम्हाला घातक ठरू शकतो, तोच तुमच्या अपघाताला निमंत्रण देखील देऊ शकतो.
कारण ठरू
आणि काय काळजी घ्यावी, मी म्हणेल की धोधो पाऊस असताना हे शक्यतो टाळावं, हे शक्यतो टाळावं.
कुठेच जाऊ नये.
कारण काय आहे की कुठल्या क्षणी कुठला पाण्याचा ओहोळ वाहून येईल. एवढ्यातल्या दोन घटना मी शेअर करतो. रायगडावरती ढगफुटी झाली, काही लोक अडकून पडले, पायऱ्यांवरती धोधो पाणी होतं.
हं.
पाऊस आज पडत नाही हो, पाऊस वर्षानुवर्ष पडतोय.
वर्ष
रायगडावरती पाऊस पडतोच आहे आणि पायऱ्यांवरतून पाणी वाहतच आहे. ज्यावेळेस आपण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार न करता गडावरती गेलोय आणि अचानक पाऊस सुरू झाला आणि पायऱ्यांवरती पाणी आहे आणि आपल्याला खाली येता येत नाही, ठीक आहे, त्यातनं काही अपघात झाला नाही, कोणाचा जीव दगावला नाही, पण लोक अडकून पडली आणि मग यंत्रणेला त्यांना सोडवण्यासाठी कष्ट घ्यायला लागले किंवा यंत्रणा राबवावी लागली.
अटकून पडली.
असंच काहीसं आपल्या इथे अंजनेरीवरती देखील मध्यंतरी झालं होतं की लोक वरती अडकून पडली, त्या पायऱ्यांवरती पाणी वाहत होतं, त्यामुळे त्यांना येता आलं नाही.
होतं. पाणी वाहत होतं.
काही तास ते तिथे अडकून पडले आणि मग नंतर ते सगळं थांबल्यानंतर लोकांना तिथनं रेस्क्यू करून खाली आणलं गेलं.
मग यायला लागलं.
तर ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्ही म्हणलात मगाशी तसं जे काही जे काय अवेअरनेस आहे, व्यवधान जे काही पाळणं आहे, हे सगळं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
भान आहे. महत्वाचं आहे. म्हणजे कितीही आकर्षक वाटलं तरी ते भान असणं मला वाटतं खूप महत्वाचं आहे, कारण की शेवटी तुमचा जीव त्याच्याशी निगडीत आहे. जसं आपण अ, अभिजितजी डोंगरांबद्दल बोलतोय, तसं मला असं वाटतं की पाण्याबद्दल सुद्धा, म्हणजे नेहमी असं म्हणतात की never go into unknown waters, की तुम्ही ज्या पाण्याची तुम्हाला माहिती नाहीये त्या पाण्यात तुम्ही कधीच उतरू नका. आपल्याकडे लोक एखादा नाला भरून आला किंवा एखादी स्ट्रीम व्हायला लागली की त्याच्यात बसून फोटो काढणं, आंघोळी करणं, हे आता आपल्याला खूप फोटो दिसत आहेत सध्या, की कुठल्या तरी त्र्यंबकच्या डोंगरावरनं पाणी व्हायला लागलं, तिथे ओहोळ नाला बनला की तिथे लोक जाऊन पाण्यात जाऊन फोटो काढतायत. पाण्याचा अंदाज नसतो, एखाद्या तलावात जातायत, कधी छाती इतकं पाणी जातं आणि कधी डोक्यावरनं जायला लागतं हे लक्षात येत नाही. तर पाण्याचा एक वेग असतो, एक अशा वेळेस जेव्हा पाऊस पडत असतो त्याचा एक नॅचरल फ्लो असतो आणि ज्याला पाण्याच्या फ्लोचा अंदाज नाहीये तो मला वाटतं फसू शकतो अशा ठिकाणी. तर पाण्याच्या बाबतीत काय काळजी घ्यावी असं तुम्ही सांगाल?
ज्याचा अंदाज नाही आहे आणि अंदाज आहे अशा दोनही घटना मी आत्ता सांगेल. मध्यंतरी भुशी भुशी डॅमजवळ, लोणावळ्याजवळ भुशी डॅमला एक कुटुंब वाहून गेलं, अन्सारी कुटुंब काहीतरी.
हम्म. हो, बरोबर.
तर त्यांना अंदाजच आला नाही की पाणी सुटणार आहे किंवा किती काय होईल, किती वेगात पाणी येईल आणि आपण अडकून पडू.
काय होईल?
अशा वेळेला पाण्यातनं देखील बाहेर कसं यायचं याच्या टेक्निक्स आहेत, त्याचं प्रशिक्षण दिलं जातं.
हम्म.
पण सगळ्यांनाच ते प्रशिक्षण असतं अशातला भाग नाही.
असं नाही,
सहलीला जाणारा प्रत्येकजण हा प्रशिक्षण घेऊन जाईल असं नसतं.
स्विमरच असतो किंवा प्रशिक्षित असतो असं नाही,
हां, अशा वेळेला कधी कधी स्थानिक लोक सांगत असतात, तर होतं काय की लोक ऐकत नाहीत आणि मग स्वतःहून ते पुढे जातात.
ऐकत नाही.
तर त्या दुर्घटना होऊ शकतात. दुसरी जी मी म्हटलं की पाण्याचा अंदाज असलेला किंवा माहिती असलेल्या, तर अशीही एक दुर्घटना मध्यंतरी प्लस व्हॅली, जी ताम्हिणी घाटामध्ये प्लस व्हॅली, तिथे घडली होती की एक जिमचे इन्स्ट्रक्टर काही जिमच्या त्यांच्या स्टुडंट्सला घेऊन तिथे गेलेले. यापूर्वीही ते गेले होते, यापूर्वीही त्यांनी कुंडामध्ये आंघोळी केल्या होत्या, उडी मारली होती, पोहले होते. जेव्हा पाणी वाढतं <clears throat> त्यावेळेस वाढत्या पाण्याच्या फ्लोमुळे तिथे पाणी खाली फिरायला लागतं आणि ते पाणी तुम्हाला खाली खेचतं.
हम्म.
जेव्हा एरवी शांत पाणी असेल तेव्हा ते त्याची गोष्ट वेगळी असते, जेव्हा पाणी वाहत असतं किंवा धोधो पडत असतं तेव्हा ते पाणी तुम्हाला खाली खेचायला लागतं, आतल्यात भोवरे तयार होतात आणि खाली खेचल्यामुळं आपली पूर्ण ताकद लावूनही आपण वर येऊ शकत नाही.
बॉयन्सीने वर नाही येत,
त्यात ते इन्स्ट्रक्टर वाहून गेले, पुढे त्यांची रिकव्हरी करायला लागली. त्यात रेस्क्यू टीमचे बरेच दोन तीन दिवस गेले. जे वाहून गेले त्यांना तो परिसर माहिती होता, त्यांनी त्यापूर्वी पण तिथे केलेलं होतं.
गेलेले होते.
तर काळजी काय घ्यायची, तर पाणी कुठल्या ठिकाणचं आहे, त्या ठिकाणी भोवरे आहेत का, स्लिपरी भाग कसा तयार होतो, पाण्याचा फ्लो किती आहे. कारण खूप वेगात पाणी असेल, खूप वेगात पाणी असेल तर गुडघ्या एवढ्या पाणी देखील तुम्हाला वाहून न्यायला पुरेसं असतं.
वाढतं, पुरेसं असतं,
म्हणजे आपल्याला असं वाटतं की अरे गुडघ्या एवढंच पाणी आपण सहज पार करून जाऊ, पण प्रचंड वेग असेल तर गुडघ्या एवढं पाणी देखील तुम्हाला वाहून नेण्यासाठी पुरेसं असतं आणि ते तुम्हाला कुठल्याही त्याच्यामध्ये पकडता येत नाही किंवा होल्ड घेता येत नाही.
पुरेसं असतं.
अशा वेळेला पाण्याचा अंदाज घेणं, पावसाचा अंदाज घेणं, वरच्या क्षेत्रामध्ये पाऊस चालू आहे त्याचा परिणाम किती वेळात इथपर्यंत येऊ शकतो, आणि हे सगळं करत असताना सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं मी सांगेल की स्थानिक जे आहेत लोक, की त्यांचा सल्ला घेणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हे बघणं खाली येऊ शकतो. हम्म. महत्वाचं आहे.
कारण ती लोकं माहितगार आहेत, वर्षानुवर्ष तिथे राहत आहेत.
कुठला पाऊस झाल्यानंतर किती वेगात पाणी येऊ शकतं हे त्यांना नक्की ठाऊक असतं.
काय होतं?
तेव्हा तुम्ही कुठल्याही ठिकाणी सहलीला धबधब्यासाठी जाल किंवा ओढ्यासाठी जाल तर हे जात असताना तिथल्या स्थानिक लोकांना सांगून जाणं, त्यांचा सल्ला घेणं, जायचंय किंवा नाही जायचंय. जसं समुद्रकाठी आज भरती आहे ओटी आहे हे आपण विचारून जाऊ, तर तसंच हे या ठिकाणी देखील जाणं अत्यंत गरजेचं.
जाऊ. या ठिकाणी पण जाणं गरजेचं आहे.
हा एकमेव ज्याला तुम्हाला जर कुठलंही प्रशिक्षण नाही आहे, तुम्हाला कुठली माहिती नाही आहे, तर तिथल्या स्थानिकाला विचार चर्चा केल्याशिवाय जाऊ नये.
विचारून जा. म्हणजे तोच तुमचा गाईड तिथे ठरू शकतो.
तोच तुमचा सगळ्यात महत्त्वाचा गाईड आणि तोच तुम्हाला पहिली मदत करू शकणारा असतो.
बरोबर. असतो. अगदी महत्वाचं आहे तुम्ही हे सांगताय. जसं तुम्ही म्हणाला की काही दुर्घटना घडली की मग मदतीला आपल्याला धावायला लागतं. तुम्ही पण अनेक वेळा त्या रेस्क्यू टीम्समध्ये जाता. रेस्क्यू टीम्स मुळात काय करतात? म्हणजे मला असा नेहमी प्रश्न वाटतो की तुम्हाला माहित नाहीये, कुठून तरी कॉल येतो, अरे अमक्या ठिकाणी कोणीतरी पडलंय किंवा तमक्या पाण्यात कोणतरी पडलंय. पण अशा वेळेस तुम्हाला तिथे जाऊन एक तर तुम्हाला तिथे पोचायला लागणारा वेळ, कारण की यू आर अनअवेअर, वेगवेगळ्या ठिकाणून येणारे हे व्हॉलेंटियर्स असतात. पहिले तर लक्षात हे घ्यायला पाहिजे की रेस्क्यू टीम्स या प्रोफेशनल रेस्क्यू टीम्स आपल्याकडे कुठेही नाहीत. हे सगळे जे रेस्क्युअर्स आहेत, महाराष्ट्रभर जे काम करतायत, हे बहुतांशी सगळे व्हॉलेंटियर्स आहेत. हे स्वतःचा काम धंदा बाजूला सोडून त्यांच्या त्यांच्या ठिकाणून स्वतःचा पैसा खर्च करून त्या पॉइंटपर्यंत रेस्क्यू करायला तुम्हाला येत आहेत. त्याच्यामुळे रेस्क्यू टीमच्या भरोश्यावर कोणीही फालतूचं ऍडव्हेंचर करू नका, कारण की they are doing something above their call of duty. हे पहिले लक्षात घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे रेस्क्यू टीमला तुम्ही कुठल्या भागात गेलात, कसे गेलात याची काहीही माहिती नसते. तुम्ही तिथं पडलात त्याच्यानंतर कोणतरी त्यांना कळवतं, वेगवेगळ्या ठिकाणून हे एकत्र येतात आणि मग जो तो आपल्या परीनं तिथं पोचायचा प्रयत्न करतो. तिथं गेल्यावर त्यांना अभ्यास करावा लागतो. त्याच्यामुळे रेस्क्यू टीम्स कसं ऑपरेट करतात मला असं वाटतं हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. कारण की खूप इझिली बोललं जातं, अरे ती टीम उशिरा आली, तिथं इक्विप्टच नाही आली, त्यांच्याकडे दोरच नव्हता, त्यांच्याकडे अमकच नव्हतं. तर तुम्हाला कशी माहिती मिळते, काय माहिती मिळत असते, ती सफिशियंट असते का नाही, आणि रेस्क्यू टीम्स कशा तयार होतात आणि नेमकं त्या काय करतात, मला असं वाटतं हा खूप महत्वाचा भाग आहे इथं समजून सांगण्यासाठी.
अच्छा, एखादा अपघात होतो किंवा लोक अडकून पडतात <clears throat> एखाद्या ठिकाणी, अशा वेळेस रेस्क्यू टीमसाठी रेस्क्यू टीमला मदतीसाठी बोलवलं जातं. बऱ्याचदा काय होतं की आजकाल बऱ्यापैकी ठिकाणी मोबाईलची रेंज आहे, लोकांना कोणाला तरी लोक फोन करतात की आम्ही अशा अशा ठिकाणी अडकलोय किंवा अपघात झालाय, मग तिथनं ती लिंक लागत जाते आणि मग ते लिंक कदाचित नियरेस्ट जी काही पोलीस स्टेशन असतील किंवा नियरेस्ट कोणी व्यक्ती असतील त्यांच्यापर्यंत जातं.
हम्म. करतात, हो. हम्म.
तिथनं जी काही रेस्क्यूची जी ग्रुप आहे किंवा केंद्रीय जे काही नंबर्स आहेत सेंट्रलाइज, त्या नंबरपर्यंत हे पोहोचवलं जातं.
ग्रुप्स आहेत.
आणि मग तिथनं त्या परिसरातले जे काही काम करणारे किंवा आत्ता त्या परिसरात वावरणारे एक कुठल्याही कारणास्तव, म्हणजे एखाद्या ट्रेकला गेलेला ग्रुप असेल किंवा या ग्रुपपर्यंत तो मेसेज पोहोचवला जातो, व्हॉट्सअपद्वारे किंवा फोनद्वारे पोहोचवला जातो आणि मग ही टीम ॲक्टिवेट होते.
हं. असे. पोहोचवलं जातं.
आता जर अपघात घडलेल्या ठिकाणी किंवा अडकून पडलेल्या ठिकाणी जर त्या परिसरात काही एखादी टीम ऑलरेडी असेल कुठल्या कारणास्तव, तर ती झटपट पोहोचू शकते आणि तिथनं ती पुढचं काम सुरू करू शकते.
लवकर पोहोचू शकते.
पण बऱ्याचदा असं असेलच असं नाही आहे. तर त्यावेळेस मग त्या रेस्क्यू टीमला फोन जातो की अमुक अमुक ठिकाणी असं असं घडलेलं आहे, तुम्हाला तो रेस्क्यू करायचा किंवा रिकव्हरी करायची आहे. मी रेस्क्यू आणि रिकव्हरीतला मुद्दा म्हणजे मेन फरक सांगतो की काही लोक अडकून पडलेले आहेत, किरकोळ अपघात झालेला आहे, त्यांना तिथनं बाहेर काढणं, जिवंतपणे बाहेर काढणं, ह्याला आम्ही रेस्क्यू म्हणतो.
फरक सांगताय. हं.
आणि माहिती झालं आहे की एखाद्याचा फॉल झाला आहे आणि त्याचा मृत्यू झालेला आहे, तर ती बॉडी रिकव्हरी करणं, बॉडी रिकव्हरी करताना त्या झटपट ती रिकव्हरी केली जात नाही. याचं कारण असं असतं की सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो, कारण कुठे पडलेली आहे, काय आहे, डेट टाईमलाच रिकव्हरी केली जाते. रेस्क्यूसाठी मात्र तुम्ही चोवीस तास आम्ही त्याच्यामध्ये तयार असतो काम करण्यासाठी.
तयारी होतात.
तुम्ही म्हणलात तसं की रेस्क्यू टीम ही यातली प्रोफेशनल नसते. प्रोफेशनल मी व्यावसायिक किंवा पैसा ज्यात इन्व्हॉल्व आहे अशा अर्थाने म्हणतो.
व्यावसायिक नाहीये. हो.
तर लोक उत्स्फूर्तपणे त्याच्यात मदत करत असतात हा भाग निराळा, पण जी लोक काम करतायत ही सगळी व्हॉलेंटियर्स आहेत.
ट्रेनिंगनी ते आहेत. हां. मदत कर. हं.
आपापले व्यवसाय, आपापले नोकरीधंदा सांभाळून हे करत असतात.
सांभाळून करताय.
ही सगळी लोक ट्रेंड आहेत. ही ट्रेंड दोन्ही अर्थाने आहेत, म्हणजे ही ट्रेकिंग माउंटेनिअरिंगमधली टेक्निकल काम करणारी लोकं आहेत आणि रेस्क्यू साठी देखील ट्रेंड आहेत.
आहेत. ट्रेंड आहेत.
त्यात फर्स्ट एड आलं, डॉक्युमेंटेशन आलं, रेस्क्यूसाठी ज्या वेगळ्या टेक्निक्स वापरल्या जातात त्या वेगळ्या टेक्निक्ससाठी देखील ही लोकं ट्रेंड आहेत.
आलं. त्याची माहिती.
म्हणजे नेहमी माउंटेनिअरिंगमध्ये या टेक्निक वापरल्या जातील असं नाही, रेस्क्यूच्या काही टेक्निक्स वेगळ्या असू शकतात, रेस्क्यूची इक्विपमेंट्स वेगळे असू शक असतात.
वेगवेगळ्या टेक्निक्स आहेत.
तर हे सगळं त्यासाठी त्यांचं तयार असतं. एखादा कॉल आल्यानंतर, रेस्क्यू टीमपर्यंत तो कॉल आल्यानंतर ही सगळी तयारी करणं किंवा ही तयारी करून ठेवलेली जरी असेल तरी हे गाडीत भरणं आणि त्या ठिकाणी पोहोचणं याला काही वेळ लागतो.
वेळ लागतो.
गाडी त्या पॉईंटपर्यंत नेहमीच जाते असं नसतं, गाडी एका ठराविक अंतरापर्यंत जाते, तिथून पुढे पायी जायला लागतं, हे सगळं कॅरी करून इक्विपमेंट घेऊन जायला लागतं.
हं. ते सगळं इक्विपमेंट घेऊन घ्या जायला लागतं.
दुसरं असं की बऱ्याचदा लोकेशनचा गोंधळ झालेला असतो. मध्यंतरी मी आत्ता जे काही उदाहरण सांगितलं प्लस व्हॅलीतलं, तर ती जी रेस्क्यू टीम आहे त्या रेस्क्यू टीमला लोकेशन वेगळंच दिलं गेलं, म्हणजे फोनवर त्याच त्यातल्याच एकाने सांगितलं पण ते वेगळ्याच ठिकाणचं लोकेशन सांगितलं.
हं. वेगळ्या ठिकाणचं. हं.
हे तिकडे शोधत बसले, तिथे काहीच तसं घडलेलं नव्हतं. मग आणखी विचारलं, पुन्हा चौकशी केली, तेव्हा तो तो स्पॉटच वेगळा आहे असं कळलं. म्हणजे त्या आधी एकोले व्हॅलीत सांगितलं गेलं, मग ते प्लस व्हॅलीतलं आहे हे कळलं, मग पुन्हा ही टीम तिकडे गेली. ह्यात वेळ जाऊ शकतो.
वेळ जातो.
हे सगळं करून तिथं गेल्यानंतर तो फॉल कुठे झालेला आहे, पाण्यात पडलेला माणूस कधी कधी आता आजकाल व्हिडिओ शूट केलं जातं त्यातनं कळतं, पण पण अननोन घटना घडल्या म्हणजे व्हिडिओ शूट झालेलं नाही आहे किंवा काय आणि फॉल झालेला आहे आणि मग नंतर ते कळलेलं आहे.
अचानक झालेलं आहे.
अशा वेळेला हे नक्की कुठे फॉल झालेला आहे हे कळत नाही. मग त्याचा आधी शोध घ्यायला लागतो. तो शोध घेतल्यानंतर मग त्याची पुढची यंत्रणा काम करत असते. मी एक महत्त्वाचं इथे सांगू शक इच्छितो की रेस्क्यू करत असताना आमच्या सगळ्या टीमला, सगळ्या मेंबर्सला एक मुख्य सूचना असते की हे सगळं करायचं आहे, पण हे सगळं करत असताना जे काही मेंबर्स आहेत यांनी स्वतःचा जीव सांभाळून करायचं असतं.
सांभाळून करायचं. अगदी खरंय.
हे अगदी नक्की आहे, हे हे अगदी फायनल आहे की रेस्क्यू टीम काम करत असताना त्यांना सक्त सूचना असतात की तुम्ही तुमच्या जीवाला सांभाळून काम करायचं आहे.
काम करायचं.
म्हणजे अंग सोडून काम करायचं असं नसतं, तर हे करत असताना कुठेही त्यात आपला जीव जाईल आणि आपल्या रेस्क्यूसाठी आणखी कोणाला तरी तिसऱ्याला यावं लागेल असं घडता कामा नये.
नाही. हो. असं काही करायचं नाही. बरोबर आहे. अगदी खरं आहे.
हे हे नक्की ही बॉटम लाईन असते.
बॉटम लाईन आहे.
हे करत असताना इक्विपमेंट ही पुरेशी आहेत का, तो जो फॉल तिथे झालेला आहे, ती व्यक्ती जिथे अडकलेली आहे त्याच्यापर्यंत मी घाईघाई पोहोचलो, पण तिथून त्याला आणि मला दोघांना येताना माझ्यापाशी पुरेसा रोप नसेल, माझ्यापाशी पुरेसे इक्विपमेंट नसतील तर मी मी पण तिथे अडकलो असं म्हणायचं झालं.
लिफ्ट अटकणार. हो.
तर हे सगळं माझी पूर्तता आहे का, हे करून मी तिथे जायचं आहे का, हे करत असताना माझी बॅकअप टीम आहे का, एका दिवसामध्ये हे होऊ शकत नसेल, एकापेक्षा जास्त दिवस लागणार असतील तर त्यासाठी काय बॅकअप आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं असतं.
हं. विचार करायला.
तो विचार नक्की केला जातो. आणि मग तिथनं डेथ झाली असेल तर ती बॉडी रिकवर करणे, रिकवर करण्यासाठीच्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही इक्विपमेंट आहेत ते लागतं ते करणं, जिवंत लोक असतील तर त्यांना कशा पद्धतीनं रेस्क्यू करणं, त्यांनी घेतलेल्या मार्गापेक्षा पर्यायी मार्ग दुसरा काही आहे का.
कसा घेणं.
कधी कधी लोक चुकतात मार्ग आणि मग वाट चुकून ते फोन करतात, मग त्यांना योग्य त्या वाटेला नेऊन परत आणणं कधी कधी खूप सोपंही असू शकतं आणि फोन करणारा पॅनिक झालेला असतो, त्याला ते अवघड वाटत असतं, असंही या गोष्टी आहेत.
हं. परत आणणं. हो. होतं.
तर रेस्क्यू टीम ज्यावेळेस काम करते त्यावेळेस या सगळ्या गोष्टींचा नक्कीच विचार करते. स्वतःच्या खिशातनं खर्च करून हे सगळे लोक ही सगळी लोक काम करत असतात, स्वतःच्या जीवावर नक्की उदारून काम करत असतात, कारण तिथे काम करणं अजिबात सोपं नसतं.
काम करतायत. सोपं नाहीये.
काही ठिकाणी फॉल असा झालेला असतो की आपण वरती जातो, त्या जिथे बघायला जातो तिथपर्यंत त्याच्या जागा देखील क्रिटिकल असतात, अवघड असतात.
हं, हं.
फॉल झालेल्या ठिकाणी पोहोचणंच मुळात अवघड होऊन बसतं आणि मग अशा ठिकाणी सगळे सेटअप लावून पोहोचायचं, ते सगळं तिथनं काढायचं, ह्या गोष्टींना वेळही जातो.
अवघड असतंय.
त्याच्यामध्ये कधीकधी एखादा कोणी म्हटला की खाली पडलेला व्यक्ती त्या क्षणाला जिवंत असेल आणि मग हे काढेपर्यंत त्याचा मृत्यू झाला, असंही काही घटना होऊ शकतात.
होऊ शकतात,
शक्यतो असं होऊ नये ह्याच्या आम्ही प्रयत्नात असतो, पण असंही कदाचित होऊ शकतं.
याचा प्रयत्न करतो.
पण त्याच्यामध्ये रेस्क्यू टीमलाच दोष देऊन चालणार नसतो, कारण ह्या सगळ्या गोष्टी खूप अवघड ठिकाणी असतात आणि खूप फॅक्टर्स त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात.
पॉइंट नाहीये. खूप खूप सारे फॅक्टर्स आहेत त्याच्यात, बरोबर
तांत्रिक गोष्टी प्रचंड प्रमाणात त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात.
असतातच आहेत निश्चित. तो लोक अटकली तर ते कुठेतरी फोन करतात, तर असे काही नंबर्स आहेत का की आपण लोकांपर्यंत पोहोचवू शकतो? अशी वेळ येऊ नये, पण कुठे अटकलात तर कुठल्या नंबर्सला कॉल करा, असे काही नंबर्स आपण त्यांना देऊ शकतो का?
नक्कीच. नाशिक पुरतं बोलायचं झालं किंवा नाशिक परिसरातल्या रेस्क्यूसाठी जर काही बोलायचं झालं तर मी एक नंबर तुम्हाला शेअर करतो.
हम्म तुम्ही सांगू शकताय नंबर?
हा नंबर आहे चौऱ्याण्णव दोनशे चौतीस शहात्तर शून्य चव्वेचाळीस. मी पुन्हा एकदा सांगतो, चौऱ्याण्णव दोनशे चौतीस शहात्तर शून्य चव्वेचाळीस हा नंबर आहे Nashik climbers and rescuers association या संस्थेचा.
परत एकदा.
ही संस्था गेली अनेक वर्ष रेस्क्यू या कामासाठीच काम कार्यरत आहे आणि बरेचसे रेस्क्यू आम्ही आतापर्यंत या केलेले आहेत. तर ह्या नंबरवरती संपर्क साधून तुम्ही जर कुठल्या अडचणीत असाल, अडकलेला असाल, तुम्ही इथे कॉल करून तुम्हाला तुम्हाला मदत नक्कीच पोहोचू शकते.
निश्चित मिळू शकते. तुमच्या स्क्रीन्सवर सुद्धा हा नंबर तुम्हाला दिसतोय, आम्ही हा नंबर खाली दिलेला आहे. तर या नंबरला नोट करून ठेवा, तुमच्या फोनमध्ये सेव्ह करून ठेवा, तुमच्या जवळ ठेवा. वेळ येऊ नाही, आलीच तर निश्चितच मदतीची हाक देऊ शकते. म्हणजे हे सांगतायत माझ्या अंगावर काटा येतोय की खरोखर सलाम आहे या सगळ्या रेस्क्युअर्सला की काहीही पैशाचा मोबदला न घेता किंवा कुठलंही एक प्रोफेशनल ग्रुप नसताना फक्त माणुसकीच्या नात्याने यांनी हा कॉल अटेंड केलेला असतो आणि त्या कॉलला हे फर्स्ट रिस्पॉन्डंट्स असतात. आपल्याकडे N D R F R एफच्या टीम्स असतात किंवा स्टेटच्या पण सुद्धा रेस्क्यू टीम्स असतात, पण त्या सुद्धा अशाच प्रकारे त्या गव्हर्नमेंटच्या जरी असल्या तरी त्यांना सुद्धा लिमिटेशन्स असतात आणि त्यांच्या जोडीला मात्र हे सगळे रेस्क्युअर्स कधी कधी हे जास्त लवकर पोहोचतात, कारण की त्या टीम्स दुसरीकडे कुठेतरी असतात. तर या सगळ्यामध्ये ही उपलब्धता रेस्क्युअर्सची असणं हा एक खूप क्रुशियल फॅक्टर आहे. आणि जसं ते म्हणतायत की कुठलंही मानधन न घेता आपला व्यवसाय बाजूला सोडून त्या माणुसकीच्या हाकेला तिथे धावून जाणं, आणि जरी का हे बेसलाईन असेल, बॉटम लाईन असेल की आपला जीव धोक्यात घालू नका, तरी सुद्धा खूप अंशी जीव धोक्यात घालूनच हे सगळेजण उतरतायत, पाण्यात उतरतायत. आपल्याकडे आता मध्ये याच सीझनमध्ये अशीही घटना घडली की त्या एन डी आर एफच्या टीम्सचे दोन जवान सुद्धा त्या पाण्यात उतरले आणि त्यांना सुद्धा आपला जीव त्या रेस्क्यू करताना गमवावा लागला.
हो हो
तर जीवाची पर्वा न करता ही लोक आपल्याला मदत करतायत. मला असं वाटतं ही वेळ कोणी आणू नये आणि कोणावर येऊ नये याच्याकडे भर देणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आजचा हा कट्टा की रेस्क्यू टीम्स नेमकं करतात काय, या रेस्क्यू टीम्सचा रोल हा खूप महत्त्वाचा आहे. पावसाळ्यात असो, उन्हाळ्यात असो, पावसाळ्यात आपण जास्त तो अनुभवतो. त्याच्यामुळे याच्यातला बॉटम लाईन जर का काय असेल तर तुम्ही जेव्हा या सहलीला जाताय, तुम्ही जेव्हा या ट्रेकला जाताय, तुम्ही डोंगर चढायला जाताय, धबधबे बघायला जाताय, पाणी बघायला जाताय, मला माहिती आहे की एक उत्साह असतो, एक जोश असतो, एक बेफिक्री असते, पण या सगळ्याबरोबर खूप महत्वाची जी निभवायची असते ती असते जबाबदारी. जबाबदारी तुमच्या स्वतःची, जबाबदारी तुम्ही ज्या लोकांना, ज्या मुलांना बरोबर घेऊन जातात त्यांची, तुमच्या कुटुंबाची, तुमच्या मागे कोणतरी घरी वाट बघणारे त्या भावनेची, आणि जबाबदारी या रेस्क्युअर्सच्या आयुष्याची, त्यांच्या जीवाची, की ज्यांचा जीव आपल्या हौशीसाठी आपण धोक्यात घालतो. हे सगळं जर का जाणीवपूर्वक या विषयाकडे बघितलं तर मला असं वाटतं की निसर्ग एन्जॉय करा, पण तो मर्यादेपर्यंत, मर्यादेच्या पलीकडे जाऊ नका. It is a very thin line. ही मर्यादा कुठे आपण ओलांडतो ही रेष अतिशय धूसर असते. पण जर का तुम्ही जागरूक असाल, तुम्ही सावध असाल, तुमच्यामध्ये भान असेल तर तुम्ही ही मर्यादा ओलांडणार नाही याच्यावर आमची खात्री आहे. आणि मग आपल्याला असे जीव गमवावे लागणार नाहीत. फोन, व्हिडिओ, फोटो हे खरं तर क्षणिक आहे. तुम्हाला एन्जॉय करायचंच झालंय तर उघड्या डोळ्यांनी करा, ते तुमच्या मनाच्या मेमरीमध्ये साठवा, असा सल्ला आम्ही देऊ. कारण की हे करताना आपलं सगळं फोकस अँड कॉन्सन्ट्रेशन हे त्याच्यातच तुमच्या ऍक्टिव्हिटीकडे असलं पाहिजे. तांत्रिक प्रशिक्षण घ्या, योग्य माहिती घ्या. जसं आता अभिजितजी म्हणाले की स्थानिक लोकांशी बोला आणि मगच त्या ठिकाणी जा. आणि तुम्ही कुठे जाताय, काय जाताय हे घरच्यांना, तुमच्या मित्रमंडळींना जरूर कळवून जा. न सांगता कुठेही कृपया जाऊ नका. वेळ आलीच तर हीच लोक आहेत मागे असलेली जी तुम्हाला मदत करू शकतात. फोन आहेत पण सगळ्याच ठिकाणी रेंज असतील असं नाही, त्याच्यामुळे तुम्ही कोणाला सांगून गेले असाल तर ते तुमचा शोध घ्यायला निश्चित येऊ शकतील. अर्थात ही वेळ येऊ नये ही आमची पहिली इच्छा. निसर्गाचा आनंद जरूर घ्या, पण ती मर्यादा ओलांडू नका. तुम्ही सुरक्षित राहा आणि रेस्क्युअर्सवर त्यांच्या जीवाची बाजी लावण्याची पाळी आणू नका, एवढीच कळकळीची विनंती. अभिजितजी, तुम्ही खूप महत्त्वपूर्ण माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार. धन्यवाद.